परवा पंचायत समिती व जिल्हा परिषदेचे निकाल जाहीर झाले. यामध्ये वाशी तालुक्यातील तीनही जागा जिल्हा परिषदेच्या शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत. विशेष म्हणजे तीनही जागा मोठ्या फरकानं जिंकल्यामुळं या तालुक्यावर आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचे निर्विवाद असे वर्चस्व प्रस्थापित झाले आहे. तीनपैकी तीन व पंचायत समितीच्या सहापैकी पाच जागा जिंकत या ठिकाणी पंचायत समितीवर देखील आपली सत्ता शिवसेनेनं प्रस्थापित केली आहे. तेरखेडा जिल्हा परिषद गटाच्या लढतीकडे अख्ख्या जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं होतं, कारण या ठिकाणी पैलवान विकी चव्हाण व त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार बिभीषण खामकर यांची लढत होती. या ठिकाणी कोण जिंकतो याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. मात्र या ठिकाणी विकी उर्फ संदेश सोमनाथ चव्हाण यांनी बिभीषण खामकर यांचा सहाशे बत्तीस मतांनी पराभव केलाय. या ठिकाणी जर आपण मताच्या आकडेवारीवर लक्ष टाकलं तर विकी उर्फ संदेश सोमनाथ चव्हाण यांना सात हजार पाचशे त्र्याण्णव एवढी मतं मिळाली आहेत, तर बिभीषण खामकर यांना सहा हजार नऊशे एकसष्ट, भाजपाचे प्रवीण बिभीषण घुले यांना पंधराशे अठ्ठावन्न व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बाबासाहेब मधुकर घोलप यांना तीनशे चौदा मतं मिळाली. तर सुहास भीमराव चौघुले हे देखील अपक्ष म्हणून रिंगणात होते, त्यांना बहात्तर मतं मिळाली, तर नोटाला या ठिकाणी पंचेचाळीस एवढी मतं मिळाली आहेत. यामध्ये सोळा हजार पाचशे त्रेचाळीस एवढी मतं झाली होती. त्यामध्ये सहाशे बत्तीस मतांनी विकी उर्फ संदेश चव्हाण यांनी बिभीषण खामकर यांचा पराभव केला आहे. त्यानंतर दुसरी लढत महत्त्वाची होती पारगाव जिल्हा परिषद गटाची. या ठिकाणी सविता तळेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोनाली भैरट यांचा सतराशे सत्तावीस मतांनी पराभव केला आहे. तर सविता तळेकर या अगोदर पंचायत समितीच्या सदस्य होत्या, आता जिल्हा परिषदेच्या त्या सदस्य झाल्यात. पत्रकार विकास तळेकर यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांच्या गटातील मतांच्या आकडेवारीवरती आपण नजर टाकूया. त्यांच्या गटामध्ये जर पाहिलं तर सविता विकास तळेकर यांना सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव एवढी मतं मिळाली, तर सोनाली रवी भैरट राष्ट्रवादी काँग्रेस यांना पाच हजार एकाहत्तर एवढी मतं मिळाली, तर शिवसेना तालुका प्रमुख तात्यासाहेब गायकवाड यांच्या पत्नी वर्षा तात्यासाहेब गायकवाड यांना अकराशे आठ एवढी मतं मिळाली आहेत. तर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव आखाडे यांच्या पत्नी आशा महादेव आखाडे यांना सहाशे तीस मतं मिळाली. तर या ठिकाणी स्वाती गोरख जोगदंड या देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून निवडणुकीला सामोरे जात होत्या आणि त्यांना चारशे चार एवढी मतं मिळाली आहेत. तर नोटाला या ठिकाणी एकशे अठ्ठावीस एवढी मतं मिळाली आणि एकूण वैध मतापैकी चौदा हजार एकशे एकोणचाळीस वैध मतांपैकी सविता विकास तळेकर यांनी सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव एवढी मतं घेत तब्बल सतराशे सत्तावीस मतांनी सोनाली रवी भैरट यांचा पराभव केलेला आहे. तर तिसरी महत्त्वाची जागा होती पारा. या ठिकाणी पंचरंगी लढत झालेली होती आणि या लढतीकडे देखील बऱ्याच जणांचं लक्ष लागून राहिलं होतं, कारण या ठिकाणी अतुल चौधरी यांनी बंडखोरी करत मैदानात उतरले होते, त्यामुळं या लढतीकडं महत्त्वाचं लढत म्हणून पाहिलं जात होतं. मात्र या ठिकाणी शिवसेनेच्या अश्विनी सुनील उंदरे यांनी पाच हजार पाचशे ऐंशी मतं घेत त्यांनी भाजपाच्या रुपाली सुजित लोकरे यांचा एकवीसशे शहाऐंशी मतांनी पराभव केला आहे. आपण जर मतांच्या आकडेवारीवर नजर टाकली तर या ठिकाणी अश्विनी सुनील उंदरे यांना एकूण वैध पंधरा हजार सातशे एकोणसाठ मतांपैकी पाच हजार पाचशे ऐंशी एवढी मतं मिळाली, तर भाजपाच्या रुपाली सुजित लोकरे यांना तेहतीसशे चौऱ्याण्णव, त्यासोबतच युवासेनेचे तालुका प्रमुख गणेश भराटे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली. लक्ष्मी गणेश भराटे यांना अठ्ठावीसशे बेचाळीस एवढी मतं या ठिकाणी मिळाली आणि ते तिसऱ्या क्रमांकावरती राहिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संध्या ज्ञानोबा मुरकुटे यांना दोन हजार पाचशे तेरा एवढी मतं मिळाली, तर अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात असलेले पाऱ्याचे उपसरपंच अतुल चौधरी यांच्या पत्नी मुक्ता अतुल चौधरी यांना तेराशे त्रेपन्न एवढी मतं मिळाली आणि नोटांनी या ठिकाणी जवळपास सत्याहत्तर मतं घेतली आणि या ठिकाणी अश्विनी सुनील उंदरे यांनी एक मोठा विजय या तालुक्यातून प्राप्त केलेला आहे. त्यांनी एकवीसशे शहाऐंशी मतांनी विजय मिळवत वाशी तालुक्यातून सर्वात जास्त मतांनी निवडून यायचा पराक्रम देखील केला आहे. त्यामुळे आता वाशी तालुक्यावरती शिवसेनेचं निर्वाध असं वर्चस्व असणार आहे. वाशी तालुक्यातील तीनही जागा या शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत व पंचायत समितीवर देखील त्यांची सत्ता असणार आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.